नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. घरात अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन सुरू असतं, तर पिहू सुद्धा सगळ्या गोष्टी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असते. पण मात्र त्याच वेळेला मागून वसू आत्या येते आणि ती पिहूचं तोंड दाबू लागते. तिला आता दुसरीकडे घेऊन जात असते. तर पिहू आता ओरडण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र वसू आत्याने तिचं तोंड दाबून तिला पलीकडच्या रूममध्ये नेलेलं असतं. त्यानंतर आता पाहायला मिळतं की पिहू खूपच घाबरलेली असते. तर इकडे आपल्याला दिसतं की वसू आत्या तिला विचारत असते की त्या दिवशी तुला फिट कसं काय आली होती, माझ्या खोलीच्या बाहेर तूच होतीस ना, नक्की सांग, तू माझं कोणतं बोलणं ऐकलं आहे आणि जर का तू माझं बोलणं ऐकलं नाहीस ना तर हे बघ, तुझ्या माझ्या नावावर आहे तर मी तुझ्या आई वडिलांना इथून हाकलून लावेल. तर अखेर घाबरून पिहू सांगू लागते की तू कोणत्या तरी दीपकला नंदिनी ताईला किडनॅप करण्यासाठी सांगितलं होतं, हे मी तुझं बोलणं ऐकलं आहे, पण मी ते कोणालाही सांगितलं नाहीये. तर वसू आत्या बोलू लागते की जर हे तू सत्य कोणाला सांगितलंस तर माझ्या इतकी वाईट कोणीच नसेल. आता त्याच वेळी नंदिनी तिथे येते. मित्रांनो, आता नंदिनी काय करेल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.